नमस्कार, ऑथेंटिक डिशमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण हे भगर आणि बटाट्याचे मस्त असे कुरकुरे बनवून तयार केलेले आहेत. हे कुरकुरे तुम्ही एकदाच बनवून वर्षभर साठवून ठेवले की तुम्हाला जेव्हा कधी उपवास असेल तेव्हा हे तळून खाता येऊ शकतात किंवा लहान मुलांना देखील अगदी बाजारातले विकतचे कुरकुरे देण्यापेक्षा तुम्ही जर का हे कुरकुरे बनवून दिले तर नक्कीच ते आवडीने खातील. तर हे भगर आणि बटाट्याचे कुरकुरे बनवायला सोपे आहेत आणि खायला देखील मस्त खमंग, कुरकुरीत आणि खुसखुशीत लागतात. नेहमी नेहमी तेच तेच वाळवणाचे पदार्थ बनवण्यापेक्षा असा एखादा वेगळा पदार्थ ट्राय करायला नक्कीच काही हरकत नाही. चला तर मग पटकन आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. भगर आणि बटाट्याचे मस्त असे कुरकुरीत कुरकुरे बनवण्यासाठी इथे बघा मी 1 कप भगर घेतलेली आहे. याला वरई असं देखील म्हणतात. आता ही भगर आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आणि याला 2 ते 3 वेळा पाण्याने चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. जोपर्यंत यावरचं काळसर पाणी जात नाही तोपर्यंत आपल्याला भगर पाण्याने चांगली स्वच्छ धुवून घ्यायची. तर हे बघा, भगरीला मी पाण्याने अगदी व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता काय करायचं, यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर भगर पाण्यामध्ये पूर्णपणे बुडेल आणि त्यावरती 1 इंच पाणी शिल्लक राहील इतपत पाणी आपल्याला भगरीमध्ये घालायचं आहे आणि त्यानंतर याला आपल्याला रात्रभर असंच झाकण ठेवून भिजत ठेवायचं आहे. तर हे बघा, दुसऱ्या दिवशी सकाळी भगर अगदी व्यवस्थित भिजलेली आहे. आता आपण याचे कुरकुरे बनवायला घेऊयात. आता काय करायचं, गॅसवर गरम करायला ठेवलेल्या कढईमध्ये आपल्याला 3 कप पाणी काढून घ्यायचं आहे. तर ज्या कपाने मोजून आपण वरई घेतली होती त्याच कपाने मोजून इथे आपल्याला 3 कप पाणी घ्यायचं आहे. आणि सोबतच इथे बघा मी दुसरीकडे एका पातेल्यामध्ये 2 कप पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. याचा वापर आपण पुढे जाऊन करणार आहोत. तर हे बघा, कढईमध्ये गरम करायला ठेवलेल्या पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि त्यानंतर आपण रात्रभर जी भगर भिजवून घेतली होती ती भगर घालायची. तर भगरीमधलं पाणी जे आहे ते काढून टाकायचं आणि फक्त भगर आपल्याला या उकळत्या पाण्यामध्ये घालून घ्यायची. तर भगर गरम पाण्यामध्ये घातली की आता याला व्यवस्थित एकदम मिक्स करून घेऊ आणि त्यानंतर आपल्याला गॅस मंद ते मध्यम ठेवायचा आहे आणि 4 ते 5 मिनिटांसाठी भगर आपल्याला शिजवून घ्यायची. तर भगर शिजतीये तोपर्यंत आपण बटाट्यांची साल काढून घेऊ. इथे मी 250 ग्रॅम बटाटे उकडून घेतलेले आहेत. याची आपल्याला साल काढून बटाटे किसणीने किसून घ्यायचे. तर भगर आणि बटाट्याचे कुरकुरे बनवण्यासाठी इथे मी 250 ग्रॅम भगर घेतलेली आहे आणि बटाटे देखील 250 ग्रॅमच घेतलेले आहेत. म्हणजेच भगर आणि बटाटे या दोन्हींचं मी इथे सारखंच प्रमाण घेतलेलं आहे. तर हे बघा, बटाटे साल काढून अगदी व्यवस्थित मी बारीक असे किसून घेतलेले आहेत. बटाटे आपले किसून झालेत आणि तोपर्यंत इथे तुम्ही बघू शकता भगर देखील आपली अगदी व्यवस्थित मंद ते मध्यम गॅसवरती शिजलेली आहे. आता याला व्यवस्थित एकदा हलवून घेऊ आणि यातलं तुम्ही इथे बघू शकता पाणी देखील बऱ्यापैकी आटलेलं आहे, पण भगर मात्र कोरडी न होता अगदी मऊसूत अशी छान शिजलेली आहे. तर हे बघा, भगर मी चमच्याने व्यवस्थित हलवून चांगली मिक्स करून घेतली. आता काय करायचंय, सुरुवातीला आपण जे पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं होतं त्यापैकी 1 कप गरम पाणी आपल्याला यामध्ये घालायचंय. पाणी घालून भगर यामध्ये अगदी व्यवस्थित छान अशी मिक्स करून चांगली एकजीव करून घ्यायची. तर हे बघा, आणखीनही हे मिश्रण थोडंसं घट्टसर आहे, त्यामुळे मी यामध्ये आणखीन 1 कप पाणी घालते. तर लक्षात ठेवा, ज्या कपाने मोजून आपण भगर घेतलेली आहे त्याच कपाने मोजून आपण पाणी देखील घेणार आहोत, म्हणजे मग आपलं पाण्याचं प्रमाण आणि अंदाज चुकणार नाही. तर गरम करून घेतलेल्या पाण्यापैकी आणखीन 1 कप पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. तर पाणी घातल्यानंतर भगरमध्ये ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये भगरीच्या गुठळ्या तयार होणार नाहीत याची मात्र आपल्याला काळजी घ्यायची आहे. इथे मी भगर छान मऊसूत शिजवून घेतली आणि त्यानंतर यामध्ये 2 कप गरम केलेलं पाणी घालून ते व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर भगरीचं तुम्ही इथे बघू शकता हे असं छान दाटसर बॅटर तयार केलेलं आहे, पण यामध्ये भगरीच्या अजिबात गुठळ्या होऊ दिलेल्या नाहीयेत. आता यानंतर काय करायचंय, आपण जो बटाटा उकडून किसून घेतलेला होता तो यामध्ये घालायचा आहे. हे करत असताना गॅस आपल्याला मंदच ठेवायचा आहे आणि यानंतर घातलेला बटाट्याचा किस भगरीच्या बॅटरमध्ये आपल्याला अगदी व्यवस्थित मिक्स करून छान असा एकजीव करून घ्यायचा आहे. या मिश्रणाला तोपर्यंत हलवून घ्यायचं आहे जोपर्यंत भगर आणि बटाटा व्यवस्थित मिक्स होऊन एकजीव होत नाही. तर हे बघा, पळीच्या मदतीने सतत एकसारखं हलवत मी बटाटा भगरीमध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलाय. असं अजिबात होता कामा नये, भगर वेगळी बटाटा वेगळा, बटाट्याच्या गुठळ्या देखील यामध्ये राहता कामा नये. तर हे बघा, भगर आणि बटाटा अगदी व्यवस्थित मी मिक्स करून घेतला. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची आच मंद करायची आणि मंद गॅसवरती या मिश्रणाला आपल्याला 5 ते 6 मिनिटं असं शिजू द्यायचं आहे. पण हे मिश्रण शिजत असताना अधूनमधून यावरचं झाकण काढायचं आणि याला तळापासून आपल्याला हलवून घ्यायचं आहे, म्हणजे मग हे मिश्रण कढईच्या बुडाशी चिकटणार नाही. तर हे बघा, भगर आणि बटाट्याचं हे मिश्रण मी व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. यामध्ये भगर आणि बटाट्याच्या अजिबात गुठळ्या झालेल्या नाहीयेत, पण हे मिश्रण थोडंसं सैलसर आहे, त्यामुळे पुन्हा एकदा आपल्याला यावरती झाकण ठेवायचंय आणि मंद गॅसवरती याला शिजू द्यायचंय. तर हे बघा, 5 ते 6 मिनिटं झालेले आहेत. मंद गॅसवरती हे मिश्रण मी छान असं शिजवून घेतलंय. त्यानंतर तुम्ही बघा मस्त असं हे फुललेलं आहे. आता हे मिश्रण आपण एकदा पळीने व्यवस्थित हलवून एकसारखं करून घेऊ.
तर आपल्याला कुरकुरे बनवण्यासाठी हे अशाच पद्धतीचं मिश्रण हवं आहे, जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय. खूप जास्त पातळ किंवा अगदीच घट्टसर हे बनवायचं नाही, तर ही अशीच कन्सिस्टन्सी आपल्याला कुरकुरे बनवण्यासाठी या मिश्रणाची हवी आहे. आता काय करायचं, यामध्ये आपल्याला एक चमचाभर हिरव्या मिरचीचा ठेचा घालायचा आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये लाल तिखट घातलं तरी देखील चालेल. हिरव्या मिरचीची पेस्ट घालून ती यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता लगेचच आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण गरम असतानाच याचे आपल्याला कुरकुरे तयार करून घ्यायचे आहेत. आता हे कुरकुरे बनवण्यासाठी इथे आपण साचा मशीन किंवा सोर्या काहीही वापरणार नाही आहोत. तर इथे बघा, मी एक मिठाची पिशवी घेतलेली आहे. या मिठाच्या पिशवीचा वापर करून आपण कुरकुरे तयार करणार आहोत. तर मिठाच्या पिशवीऐवजी तुम्ही एखादी पायपिंग बॅग किंवा दुधाची पिशवी घेऊ शकता. तर हे बघा, हे जे मिश्रण आहे ते मी थोडं थोडं या पिशवीमध्ये घालून घेते. थोडीशी या मिश्रणातली हलकीशी गरम वाफ निघून गेली की हे मिश्रण आपल्याला या मिठाच्या पिशवीमध्ये भरून घ्यायचं आहे. तर हे मिश्रण मिठाच्या पिशवीमध्ये भरून घेतल्यानंतर याला आपण रबर बँडने अशा पद्धतीने सिक्युअर करून घेणार आहोत, जेणेकरून हे मिश्रण पिशवीतून बाहेर येणार नाही आणि हाताला देखील चटका लागणार नाही. आता शिल्लक राहिलेलं जे मिश्रण आहे त्यावरती झाकण ठेवायचं, जेणेकरून ते लवकर थंड होणार नाही. आता इथे बघा, मी एक प्लास्टिक शीट अंथरलेली आहे, यावरतीच आपल्याला हे कुरकुरे घालून घ्यायचे आहेत. पण त्याआधी इथे बघा, मी मिठाची जी पिशवी आहे त्याचं जे पुढचं टोक आहे ते कात्रीने कट करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने आपल्याला प्लास्टिक शीटवरती कुरकुरे घालून घ्यायचे आहेत. खूप जास्त पातळ नाही किंवा जाडसर देखील नाही, थोडेसे इथे बघा मध्यम जाडीचे असे हे आपल्याला कुरकुरे घालून घ्यायचे आहेत. कारण हे सुकल्यानंतर बघा थोडेसे असे बारीक होतात, त्यामुळे आपल्याला इतपत जाडीचे हे कुरकुरे प्लास्टिक शीटवरती घालून घ्यायचे आहेत. तर बघा, हे कुरकुरे बनवायला किती सोपे आहेत, अगदी फटाफट बनवून तयार होत आहेत आणि खायला देखील ते तितकेच खमंग आणि खुसखुशीत लागतात, कारण आपण भगर आणि बटाट्याचा वापर इथे केलेला आहे, त्यामुळे हे भगर बटाट्याचे कुरकुरे खायला अतिशय चविष्ट लागतात. तर हे बघा, सगळे कुरकुरे इथे मी छान असे हे प्लास्टिक शीटवरती घालून घेतलेले आहेत. मस्त कुरकुरे अगदी झटपट बनून तयार झाले. आता हे कुरकुरे आपण 2 दिवस उन्हामध्ये चांगले सुकवून घेऊयात. तर हे बघा, हे कुरकुरे मी 2 दिवस उन्हामध्ये चांगले वाळवून सुकवून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने हे भगर आणि बटाट्याचे कुरकुरे तुम्ही एकदाच बनवून वर्षभर साठवून ठेवू शकता आणि वर्षभर जेव्हा कधी उपवास असेल तेव्हा केव्हाही तळून खाऊ शकता किंवा लहान मुलांना देखील बाजारातले विकतचे कुरकुरे देण्यापेक्षा हे कुरकुरे तुम्ही सहज तळून घेऊ शकता.
तर अशा रीतीने इथे आपले भगर आणि बटाट्याचे कुरकुरे बनून तयार झालेले आहेत. याला आपण तळून देखील बघू. तर तळण्याकरता कढईमध्ये तेल गरम करून घेतलंय. तर थोडे थोडे कुरकुरे गरम तेलामध्ये घालून आपण याला तळून घेऊ. तर बघा, कढईमध्ये कुरकुरे घातल्याबरोबर अगदी मस्त असे फुलतायत. आपण यामध्ये बटाट्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे कुरकुरे तळल्यानंतर याचा रंग थोडासा डार्क होतो, पण काहीच हरकत नाही. कुरकुरे मात्र खायला मस्त कुरकुरीत, खमंग आणि चविष्ट लागतात. तर हे बघा, इथे मी काही कुरकुरे तळून घेतलेले आहेत आणि मस्त असे हे आपले भगर आणि बटाट्याचे कुरकुरे खाण्यासाठी तयार झालेले आहेत. नेहमी नेहमी तेच तेच वाळवणाचे पदार्थ बनवण्यापेक्षा कधीतरी असा हा वेगळा वाळवणीचा पदार्थ बनवला तर नक्कीच सगळेजण आवडीने खातील. तर तुम्ही हे एकदा नक्की करून बघा आणि कसे झाले ते कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.